हे पोरं कसं बघतात? पुस्तक बघितलं की असं? पुस्तक वाचा म्हणलं की. पुस्तक वाचा, वाचा पुस्तक. हा? पुस्तक म्हणलं की नाही? मोबाईल म्हणलं की? तुम्ही वाच बरं, पुस्तक वाच बरं. वाच. काय पुस्तक म्हणलं की नाही? फोन बघते. ग्रुप माझा अभ्यास कळलं? सकाळी उठलं कीच मोबाईल हातात घ्यायचा आहे ना? हा? काय काय? पुस्तक नाही, मोबाईल दिवसभर बघायचा, TV बघायची, मोबाईल नाही. हा? आता स्कूल नाही तर जरा फोन कहाणीचं पुस्तक, गोष्टीचं, स्टोरीचं पुस्तक वाचा. अशा प्रकारे घरी मुलाचा सुट्ट्या लागल्या, कल्याणीला सुट्ट्या लागल्या, आता ह्याला सुट्ट्या लागल्या. दिवसभर यांचा पाठ असतो मोबाईल बघणं, TV बघणं. तर यांना मध्ये मध्ये टोकणं खूप गरजेचं आहे. आई घरकामात मग्न राहते. सरळ बस ना, सरळ बस, सरळ बस, सरळ बस. तिकडे जा. तो पालक कामात असतात आणि जेव्हा यांच्याकडे दुर्लक्ष होते मुलांकडे, तेव्हा मुलं आपला सध्याच्याला त्यांचा वेळ हा मोबाईलवर आणि TVवर. असा मस्तीखोर आहे बघा. 2 दिवसापूर्वी मस्ती करता करता पडला. आता व्हिडिओ करत होतो, आता आळा पिळाला. एवढा पडला तरी डान्स करतो असा. आता कसा व्हिडिओ बनण्याचा आणि सांगण्याचा एकदम माझ्या कुटुंबातला किंवा माझ्या मुलाबद्दलच सांगतोय. आम्ही कामात मग्न असतो किंवा अंशूची, कल्याणीची मम्मी जेव्हा घरकामात मग्न असते, हा कशात असतो? मोबाईलमध्ये, नाहीतर TV बघत. एवढं मस्ती मुलं करतात आणि हा स्वभाव मुलामध्ये असायला हवा. चंचलपणा, खोडकरपणा हा मुलामध्ये असणंसुद्धा गरजेचं असतं. नुसतं तो काय म्हणतात ते, आत्ममग्न नसावं. त्याला मस्ती करण्याचं, अशा प्रकारची मस्ती, खोडकरपणा सुद्धा गरजेचा आहे. या खोडकरपणात तो पडला तरी चालतो. याच्यासारखं माझाही हात असा खुळा झाला होता, उजवाच हात खुळा झाला होता. आणि या गोष्टीचा फायदा मुलं कसे घेतात बघा. पडल्यानंतर त्यांना त्यांची आई आई बाबा त्यांची विशेष काळजी घेतात. या अशा दुखापतीमध्ये त्यांना वाटते आपल्याला अभ्यासात सवलत मिळते. आता बघा, पडले तेव्हापासून मोबाईल बघणं, TV बघणं चालू आहे आणि असं एक खोडकरपणा चालू आहे. आणि शांत बसा. हां, व्हिडिओ बघणं, हे तुझा व्हिडिओ फेसबुकला टाकायचा. तर त्यांना सवलत भेटते. त्यांना आजारी पडलं तरी बी एक प्रकारची वेगळीच मजा असते. हां, तर त्या पडल्यानंतर तुला आता शाळेत जातो की का? पडल्यानंतर म्हणे मी आता हा नीट झाल्याशिवाय स्कूलला जाणार नाही. म्हणजे एक प्रकारची सवलत त्यांना भेटते. आई वडील त्यांची काळजी घेतात, आजी आजोबा काळजी घेतात, शेजारचे नातेवाईक सर्व त्यांची विशेष काळजी घेतात. आणि त्यामुळं त्यांना काय वाटतं की आजार पडलं म्हणजे एक आनंदीच आहे. असं मला पण व्हायचं. मी पण अनेकदा ताप आल्यासारखं वाटण्यासाठी उन्हात उभं राहायचं. म्हणजे आईला आजारी पडल्यावर बिस्किट पुडा मिळायचा या हेतून नाटकं करायचा. आज तसाच आज आमचा अंशू नाटक करतो. जेवढा तो खोडकर मस्तीखोर आहे तेवढा शिस्तबद्ध आहे. इकडे अंशू, आता इकडे तू मंत्र म्हणून दाखवून तू म्हण. आज नवीन मंत्र म्हण. आपल्या मुलांना जेवढ सवलत आपण आपल्यासोबत असताना भीती, आदरयुक्त भीती पण असावं आणि धाक पण असावं. हां, आता मंत्र म्हण कोणतं करा. गुरु ब्रह्मापासून म्हण.
गुरु ब्रह्मा गुरु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
आणि फॅन बंद कर. कराग्रे वसते.
कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंद, प्रभाते दर्शन.
गुरु हे वक्रतुंड महाकाय.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
शिवमुद्रा.
काय?
मुद्रा, शिवमुद्रा.
छत्रपती.
ही हां, छत्रपती.
छत्रपती शिवाजी महाराज की राजा.
राजमुद्रा. जोरात म्हण. परत म्हण, जोरात म्हण.
प्रतिपचंद्रलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शानुसून शीर्षी मुद्रा भद्राय.
मुलांचं मन एकदम चंचल असतो तर हां, आणि तेवढी त्याला वळण देणं गरजेचं आहे. त्यांना जेव्हा मस्ती करू नको म्हणलं तर हां, तो मुद्दामून करतो मस्ती. आणि शांत बस म्हणलं तर कधीच शांत. हे स्वभावच असतो मुलांचा आणि हे चंचलपणा त्याच्या वाढीसाठी सुद्धा तेवढाच गरजेचा आहे. फक्त आईवडिलांना त्या जो काही खोडकरपणा, मस्तीखोरपणा करत असताना त्याच्यावर लक्ष द्यावं लागतं. आज परवाला त्याचा हात फ्रॅक्चर झाला. तर अशी त्याची काळजीसुद्धा घ्यावा लागतो. थोडंसं दुर्लक्ष झालं तर आपल्या मुलांना अशी दुखापत होऊ शकते. तेव्हा त्याची मस्ती करताना त्यावर लक्षसुद्धा तेवढंच असणं गरजेचं आहे. ठीक आहे. कट.
म्हण की, म्हण की. यशोमती
जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित धामा, अंजनी पुत्र सुत रामा, महावीर नाम की.
आज कोणता वार आहे? हनुमानाचा वार आहे, शनिवार. तर हनुमान, हनुमान, राम, श्रीकृष्ण, हे कोण होते आपले? जय बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप, हे कोणते कोण होतं आपले? वीर पुरुष होते. त्यांच्याकडून आपल्याला काय भेटते? प्रेरणा भेटते. ते त्यांनी आपल्यासाठी युद्ध लढलं, आपलं संरक्षणासाठी, आपल्या संस्कृतीसाठी, धर्मासाठी. स्वामी विवेकानंद, स्वामी दयानंद सरस्वती, जगद्गुरू संत तुकाराम महाराज, अजून ज्ञानेश्वर माऊली, जिजाऊ माता, अहिल्यादेवी, सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी, या सर्व महापुरुषांनी आपल्याला आपलं जीवन सुखी, आरामदायी किंवा स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी खूप मोठा त्याग करून आपल्यासाठी त्यांनी बलिदान दिलेलं आहे. अनेक वीर पुरुषांनी, क्रांतीवीरांनी, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, चंद्रशेखर आझाद. ठीक आहे, इकडे बघ. म्हण भारत माता की आता.
कोणतं?
ठीक आहे.
कोणतं?
आपला देश कोणता आहे?
इंडिया.
इंडिया, भारत. अजून नाव काय?
हं? भारत.
ठीक आहे.
भारत. कोणत्या कोणत्या देवाचं नाव? कोणत्या
आता गाणं अजून एखादं येते?
हा, मंत्र दुसरं करू का? ओम भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
ठीक आहे, हां.